आनंददायी दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज आमचे विद्यार्थी प्रसंगोपात्त एक छानसा उपक्रम म्हणजे आता सध्या पोळ्याचा सण आलेला आहे. मग या पोळ्याच्या सणानिमित्त मुलांची ही बैल बनवण्याची या ठिकाणी कार्यशाळा पार पडत आहे. त्यासाठी मुलांनी पहा काय केले रे तुम्ही? चिखल कशासाठी केला? काय बनवायचंय? बैल बनवत आहेत. पहा, बघूयात आपण या ठिकाणी कोणाचा बैल छान होणार आहे. पाहत आहोत आपण. पहा, नक्कीच विद्यार्थ्यांना अशा प्रसंगोपात्त सोप्या उपक्रमामधून आपल्या सणांविषयी माहिती तर होतेच, परंतु खरोखर हा शनिवार म्हणजे एक आनंदाची पर्वणीच ठरत आहे. यापूर्वी आम्ही आनंददायी दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत राखी पौर्णिमेनिमित्त राखी बनवण्याचीही कार्यशाळा घेतली होती. आज आपण पाहत आहोत या ठिकाणी बैल बनवण्याची ही कार्यशाळा आपल्याला दिसत आहे. पाहूयात आपण कोणाचा बैल छान होणार आहे. पहा, शुभमचा बैल तयार होत आहे. काय काय लागतं रे बैल बनवायला?
माती, डबड्याची काडी.
बर, आणखी पाणी लागतं, चिखल, मातीपासून चिखल करता आणि त्यापासून बैल बनवता. छान. बघूयात आपण कोणाचा छान बैल तयार होणार आहे. सफाईदारपणे बैल तयार करायचा. पहा, यातूनच आपली छान कुशलता दिसणार आहे. पहा, पहा, ह्या दप्तरमुक्त आनंददायी शनिवारची मुलं जणू काही आतुरतेने वाट पाहत असतात, कारण नक्कीच या दप्तरमुक्त शनिवारमध्ये असे प्रसंगोपात्त सोपे उपक्रम, कौशल्याधिष्ठित उपक्रम, योगा, प्राणायाम, व्यायाम असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी विद्यार्थी सादरीकरण होत असतात. त्यामुळे मुलांना यामध्ये निश्चितच एक नाविन्यपूर्णता येते आणि आनंदाबरोबरच त्यांच्यामध्ये जे काही कौशल्य आहे हे कौशल्य या उपक्रमामधून आपल्याला पाहायला मिळते.
तिला बन लागेल, तिला ये नाही गेलं, तिला ये नाही गेलं.
पहा, हळूहळू या बैलाचे वेगवेगळे अवयव आता या ठिकाणी तयार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
घेऊन घे ना येऊन तेवढंच.
कोणकोणते अवयव तयार झाले तुझ्या बैलाचे आता?
शिंग, तोंड, खांदा आणि पोट.
बर बर, छान. तुझ्या बैलाचा कोणता अवयव तयार झाला आता संस्कृती? शरीराचा भाग झालाय. ठीक आहे. आता काय बनवायली?
पाय.
पाय बनवायला लागली. बर, छान, बनवा. पहा, बैलाचे वेगवेगळे अवयव या ठिकाणी विद्यार्थ्यांचं बनवणं सुरू आहे आणि त्यामधून निर्माण होणार आहेत बैल पोळ्यासाठीचे हे बैल. पहा, बैलाचे कोणते अवयव तयार झाले तुमच्या आता?
शिंग, खांदा, पोट, शेपूट.
बर बर, चालते, ठीक आहे. चला, पुढचे अवयव तयार करा, सफाईदारपणा आणा त्यामध्ये. आदित्यच्या बैलाचे कोणते अवयव तयार झालेत?
शिंग, खांदा आणि तोंड.
बर, ठीक आहे, छान. अतिशय छान असं कलाकुसरीने हे मातकाम मुलं करत आहेत. त्यामध्ये उत्कृष्टता आणण्यासाठी हा प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे.
काय बोलून तुझं पाणी पाणी नाही जा. काही नाही होत पाणी.
ओ, काय झाला? एक पाय झाला. बर, ठीक आहे. चला चला चला, बनवा. हा, बर बर. भांडे पण बनवायचे? काय काय ते बनवता भांडे पण? काय काय?
मला चूल बनवता येते, भांड्या म्हणजे असे वाटी बनविता येते.
बर बर. उरलेल्या चिखलामध्ये बनवा तुमचे भांडे मातीचे मातकामामध्ये. वेगवेगळ्या फळं पण बनवू शकतो आपण.
नंदू, इकडे ये गं. किड्याला थोडी.
छान छान, जे पण केलं ते छानच आहे.
नंदिनी, पाणी दे.
पाय राहिले ना तुझे आदित्य बैलाचे, पाय राहिले. पाय बनव, पाय पाय. बिना पायाचा बैल कसा होईल ना?
हो, हात बनवू दे, ती बनवायली तर ना.
छान, स्वराचा खूप सुंदर झालाय बैल बघा, मस्त.
वाव, हातच टाकू नको.
पहा, हे आमचे बैल अतिशय छान छान बैल तयार झालेले आहेत. त्याला परत काय करा, आता तुम्ही एक फिनिशिंग द्या. शेवटचा हात जसं कुंभार दादा देतात की नाही, मऊ करून छान. बर, तुझी फिनिशिंग राहिली आहे, त्याला छान फिनिशिंग द्यायची. छान छान. आरोही, संस्कृती, मोहिनी, ईश्वरी, चला छान बैल झालाय तयार. त्याला आणखी फिनिशिंग करा छान. जे जे काही राहिले ना ते व्यवस्थित तयार करा. आणि आपल्याकडे चिखल आहेच आहे, तर ते घेऊन काय करायचे, पूर्ण करायचे. करणार उद्या छान रंग देऊन आणायचे. आपल्याकडे पोळ्याचे रंग आणलेले आहेत ना, मग आता ते देऊन छान देऊन शाळेत घेऊन यायचा. येणार? छान.